नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि मी सोमीनाथ खांडेभराड आज तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आलो आहे तुरी लागवडीविषयी. तुरी लागवड म्हटलं की सगळ्या सर्वसामान्य लोकांना किंवा सर्वसामान्य शेतकऱ्यांना पाटा पद्धतीने म्हणजेच सरकीच्या मध्ये आपण जी तूर लागवड करतो म्हणजेच आंतरपीक म्हणून तूर लागवडीचं सगळ्यात मोठं क्षेत्र आपल्या महाराष्ट्रात, महाराष्ट्रभर, मराठवाड्याभर दिसून येतं. परंतु या सरांनी म्हणजे या शेतकऱ्यांनी उत्कृष्ट तुरीचं पीक हे घेतलेलं आहे. आपण त्यांचा परिचय करून घेऊ. अ, दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा, गाव सांगा.
नमस्कार. मधुकर जयदासराव आंबोरे, राहणार शेलगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
अच्छा, तुम्ही किती एकर क्षेत्रावर तूर लागवड केली होती?
मी एक एकर क्षेत्रावर तूर लागवड केली.
अच्छा, मग सर तुम्ही आम्हाला जरा लागवडीपासूनची पद्धत सांगा, म्हणजे शेतकऱ्यांना अं, त्याबद्दल माहिती होईल.
माझी लागवड अ, चार बाय प- एकवर होती. तूर तुरीची आणि गोदा गोदावरी जात होती.
चार बाय एक वर ही सघन लागवड होती. अच्छा
कृषी खरपुडी कृषी विज्ञान केंद्राकडून घेतली होती.
अच्छा
त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी तूर केली होती.
अच्छा, म्हणजे तुम्ही अं, कधी लागवड केली होती वगैरे?
ती वीस जूनला लागवड केली होती.
चार बाय एक म्हणजे सघन लागवड झाली ना सर ही?
ठिबक ठिबकवर हा ठिबक ठिबकवर होती.
आंतरमशागतीला प्रॉब्लेम वगैरे?
नाही, आंतरमासन काही नाही. ते ब- बैलाचं अवतान केली ना बैलजोडी.
हम्म हम्म. अच्छा, अवतानी केली.
हम्म.
अं, तर अं, अवतानी पूर्ण तुम्ही एक एकर आणि या व्यतिरिक्त म्हणजे तुमचा पहिलाच प्रयोग होता का तो?
हा, पहिलाच प्रयोग होता.
अच्छा, तर सर तुम्हाला अं, एकरी किती अं, उत्पादन मिळालं?
एकरी मला दहा क्विंटल एकरी उत्पन्न भेटलं.
एकरी दहा क्विंटल उत्पादन भेटलं.
दहा क्विंटल. ती खरपुडीला आणून घातली आहे कृषी विज्ञान केंद्रामध्ये.
अच्छा, म्हणजे हे उत्पादन जे आहे ते क्षमते क्षमतेनुसार खूप जास्त आहे का?
हो, क्षमतेनुसार जास्तच आहे.
अच्छा, म्हणजे एकरी किती होतं शेतकऱ्यांना सामान्यतः?
एक ते चा चांगलं जर असलं तर मग दहा बारा लोक जाईल.
बारा लोक.
हम्म.
अच्छा, आणि सामान्यतः म्हणजे जे जेमतेम शेतकरी असतात यांना किती होतं एकरी वगैरे असं?
ते त्यांच्या याच्यावर असतं, जमिनीवर असतं ते.
अच्छा, अं, सर यामध्ये तुम्ही काही अं, म्हणजे खताचा वापर वगैरे जसं?
हम्म. खतं तर दहा सव्वीस सव्वीसचा डोस दिला होता आम्ही पहिले.
अच्छा
त्याच्यानंतर मग दोन तीन महिन्यानंतर परत अं, दहा सव्वीस सव्वीसचा दिला डबल.
अच्छा, यामध्ये काही तुम्ही अं, वरतून अं, म्हणजे वाढ खुंटण्यासाठी किंवा छटाई वगैरे?
नाही, काहीच काहीच नाही, काहीच नाही.
अच्छा, तसं काहीच नाही, जे आहे ते नॅचरली तुम्ही येऊ दिलं, मग तुम्हाला एकूण चांगला उतारा झाला.
काहीच कसं काहीच केलं जे आहे ते नॅचरलच केलं. हो, चांगलं होतं.
अं, शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघतच असाल तर तुरीमध्ये चांगल्या सर्वोत्कृष्ट प्रकारचं दहा क्विंटल एकरी उत्पादन खूप चांगलं समजलं जातं. त्यामध्ये अं, सर तुम्हाला काही अं, शेंगाळीचा वगैरे काही त्रास झाला का?
नाही, शेंगाळी थोडी आली, ती औषध मारलं त्यांनी कंट्रोल झाली.
अच्छा, पण तुम्ही नाविन्यकरण त्याच्यामध्ये काही तुम्हाला असं बदल जाणवला का? काही वेगळं केलं का तुम्ही त्याच्यामध्ये जे की उत्पादन
नाही, सध्या नाही वेगळं करा, आता या वर्षी वेगळं करायचं.
काय लांबी वगैरे वाढवणार आहे का, अंतर वाढवणार आहे का?
हा, पाच पाच फूट करायचं आता.
पाच फूट करायचे.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो नक्कीच यावर्षी अ, अंतर जे आहे ते वाढवणार आहेत. अ, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला शेतकरी मित्रांनो, आपण कुठलाही व्हिडिओ सत्यता पारखूनच करत असतो, त्यामुळे या शेतकऱ्यांना केव्हीकेचा सर्वोत्कृष्ट उत्पादक म्हणून पुरस्कार मिळाला आहे. त्यानंतरच आपण त्यांचा व्हिडिओ शूट केला, त्यानंतरच तुम्हाला आम्ही तो व्हिडिओ दाखवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.